नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मी मजेत, तुम्ही तर तुम्ही असणारच. चला आज आपण बघूयात मेथी आणि पालक यांचं कॉम्बिनेशन असलेली एक परफेक्ट पौष्टिक डिश. त्यासाठी मी एक गड्डी पालक नीट करून धुवून घेतलेला आहे. तो बारीक असा चिरून घ्यायचा आहे. आणि थोडीशी मेथी घेतलेली आहे, माझ्याकडे थोडीच होती, तुम्ही समप्रमाणात घेतली तरी काहीच हरकत नाही. ती पण मी नीट करून धुवून घेतलेली आहे आणि एकदम बारीक बारीक चिरायची एकदम. आणि याला शिजायला घालायचे. त्यासाठी चार पाच हिरव्या मिरच्या, त्या तुम्हाला कितपत तिखट पाहिजे याच्यानुसार तुम्ही टाकू शकताय. हे तर प परफेक्ट प्रमाण आहे. पंधरा वीस लसूण पाकळ्या, एक इंचाचा आल्याचा तुकडा आणि थोडंसं मीठ. हे आपण बारीक करून घेणार आहोत, एकदम बारीक. बारीक भाजीला तर आपण वरतीच गॅसवरतीच हटून घेणार आहोत. तुम्ही पळीने पण हटलं तरी काहीच हरकत नाही. आणि त्यातलं अर्धं वाटण ह्याच्यात टाकून घ्यायचंय. एरवी पण आपण भाज्या करतो, पण त्याचं जे आपण उकडलेलं पाणी आहे ते काढून टाकतो. याला तसं नाही करायचंय, ह्याच पाण्यात सर्व भाजी शिजू द्यायची आहे. पाणी बाहेर काढायचं नाही त्याचं अजिबातच. भाजी बऱ्यापैकी शिजत आलेली आहे. जर का तुम्हाला पाणी कमी वाटलं, त्याचं पाणी कमी झालं तर आपण गरम पाणी टाकायचे. त्यासाठी मी एक चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याला पण गरमच पाणी घातलेलं आहे. ते सर्व एकजीव गुठळ्या काढून घ्यायच्यात. आणि एक मोठा कांदा चिरलेला आहे मी आणि ते वाटण मगाशीचं अर्ध ठेवलेलं आहे. बघू शकताय भाजी एकदम छान शिजलेली आहे.
आता हे बेसन पीठ आपण वरती टाकून घ्यायचे आणि सर्व एकजीव करून घ्यायचे. बघू शकताय भाजी कशी शिजलेली आहे ती. त्याची मिरची पण एकदम बारीक टाकलेली झालेली आहे. आता फोडणी करून घेऊयात. जिरी, मोहरी, तो मोठा चिरलेला कांदा, तीन चार बेडगी मिरची, हे सर्व टाकून घ्यायचे वाटण आणि चांगलं हलवून घ्यायचे. आपण हॉटेलमध्ये भाजी खातो, पालक पालक पनीर खातो किंवा कुठल्या पण हिरव्या भाज्या, त्या पण अशाच केलेल्या असतात. आधी शिजवून ठेवलेल्या असतात आणि नुसता तडका दिलेला असतो. तर तुम्ही बघू शकताय किती छान झालेलं आहे. सर्व घरभर अद्रक लसूणचा वास सुटलेला आहे आणि भाजी एकदम छान झालेली आहे. तुम्हाला जर ही चवीपुरतं मीठ घालून तुम्हाला जर ही भाजी अजून थिक वाटत असेल तर तुम्ही गरम पाणी ह्याच्यात टाकू शकताय. तुम्हाला पाहिजे त्या कन्सिस्टन्सीत तुम्ही करू शकताय. आणि बघा तुम्ही किती छान भाजी झालेली आहे. सर्व घरभर वास पसरलेला आहे. तर त्यासाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तोपर्यंत thank you.